आज जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून तसेच राष्ट्रीय ग्रामस्वराज अभियान 2024-25 अंतर्गत बर्दापूरची आदर्श महिला स्नेही व बालिका स्नेही ग्रामपंचायत बनवण्यासाठी बीड जिल्ह्यातून निवड झाल्याबद्दल विशेष महिला सभा आणि ग्रामस्तरीय प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन नामांकित यशदा आणि ग्रामपंचायत बर्दापूर यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमासाठी गावातील बहुसंख्य किशोरवयीन मुली व महिलांनी उपस्थिती दर्शवली होती. कार्यक्रमाला यशदा पुणेचे राज्यस्तरीय प्रशिक्षक श्री गौतम वाघमारे तसेच श्री महेंद्र धाकपाडे यांनी महिलांना सखोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला सरपंच सौ अनिता विकास मोरे, श्री विकास मोरे, ग्रामपंचायत सदस्या सौ सुनीता मोरे, वाहिदाबाबी मनियार, फातेमा नूर शेख, सौ पार्वतीबाई जोगदंड, सौ उषाताई दोडतले, ग्रामपंचायत सभासद श्री गोविंद मोरे, श्री सुनील इंगळे, श्री लतीफ पठाण, अविनाश जानकर, विशाल मोरे, गज्जू पटेल, सुमित मोरे, ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत माचवे, जिल्हा परिषद बीडचे समन्वयक श्री अशोक खरसुडे, तालुका समन्वयक श्री अक्षय कांबळे, गोपाळ बनसोडे, तालुका महिला व बाल संरक्षण अधिकारी संतोष वैष्णव, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित अंजान, पोलीस स्टेशन बर्दापूरचे PSI Sasane साहेब, ग्रामीण बँकेचे मॅनेजर श्री पवन धपाटे, जय किसान जिल्हा प्रतिनिधी श्री पठाण सर, रेणुका विद्यालयाचे मुख्याध्यापक सोमवंशी सर, विवेक ज्ञानमंदिर प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सूर्यवंशी मॅडम, सौ शिल्पा मोरे, जिल्हा परिषद मुख्याध्यापिका शिंदे मॅडम, गोरगेळे मॅडम व रोडे मॅडम, बर्दापूर तांडा, माजी सरपंच सौ शोभाताई चिंचोळे, पत्रकार बांधव शिंदे सर, जिल्हा परिषदच्या सरशिक्षिका, सर्व अंगणवाडी कार्यकर्त्या व मदतनीस, आशा वर्कर्स, बचत गट CRP, महिला आरोग्य कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन जिल्हा परिषद शिक्षिका श्रीमती आपेट मॅडम यांनी केले. यावेळी महिलांना संबंधितांनी महिलाविषयक कायदे व अधिकार, आरोग्य व स्वच्छता, बँकेतील योजना, महिला व बालकांसाठीच्या शासकीय योजना या सर्व विषयावर सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी बालविवाह न करण्याचा नाटिका सादर करण्यात आली तसेच शपथ देण्यात आली. अंगणवाडी कार्यकर्त्या व मदतनीस, आशा कार्यकर्त्या, महिला आरोग्य कार्यकर्त्या, बचत गटाच्या CRP यांचा सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. अंगणवाडीसाठी 10 पाण्याच्या टाक्या व 10 वजन काट्यांचे वाटप करण्यात आले. सर्वांसाठी पुरीभाजी, कोशिंबीर आणि जिलेबी असा नाश्त्याचा मेनू ठरवण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वीपणे साजरा करण्यासाठी विकास मोरे यांच्या देखरेखीखाली सर्व ग्रामपंचायत कर्मचारी आणि गावकऱ्यांनी कष्ट घेतले. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.